प्रज्ञासूर्य, डॉक्टर, वकील, समाजशास्त्रज्ञ, आणखी कायदातज्ञ, विधितज्ञ असे बऱ्याच पदव्या त्यांनी प्राप्त केलेले असे महामानव, ज्यांच्या ज्ञानामध्ये ज्याप्रमाणे आपण एखाद्या महासागरात बुडाल्यानंतर त्याचा अंत आपण कुठेच शोधू शकत नाही, अशा प्रकारचे ज्ञान जर आपल्याला कुठे शोधायचं असेल तर असे व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तिमत्वाचा आज आपण त्यांच्या स्मृतीला आज आपण विनम्र अभिवादन करतोय. चैत्यभूमी येथे अतिशय तुमच्या आमच्यासारख्यांचे निळे निळे पाखरं, ज्याप्रमाणे तुम्ही आज इथे सगळे निळे पाखरं बसलेले दिसतात, त्याचप्रमाणे संपूर्ण भारतामधून सुद्धा अतिशय उत्साहामध्ये आजचा हा दिवस स्मृती विशेषतः अभिवादन करण्यासाठी त्यांना लाखो संख्येने चैत्यभूमी दादर येथे लोक येतात आणि त्यांच्या कार्याला, त्यांच्या या संपूर्ण समाजामध्ये न्याय, समता आणि बंधुता ही टिकवण्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले. त्यांच्याबद्दल एक थोडक्यात त्यांचं एक घटना सांगतो. ज्याप्रमाणे तुम्ही विद्यार्थी असताना विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची नेहमीच गोडी असावी लागते आणि ती गोडी तुमच्यामध्ये नक्कीच आहे, मला माहिती आहे. परंतु ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमच्या वयामध्ये असताना शिकले, तर त्यांना एक आंबावडेकर नावाचा, एक आंबेडकर नावाचे एक सर त्यांना, आंबेडकर नावाचे सर त्यांना मिळालेले होते. त्यांचं सरनेम आंबावडेकर आपण आताच सरांच्या भाषणातून तुम्ही ऐकलेलं आहे. तर आंबेडकर नावाचे सर त्यांना सुरुवातीला होते. ज्याप्रमाणे तुम्ही शाळेमध्ये बसता, बाकावर बसता, डेस्क बेंच असता, त्या काळी त्यांना बसण्यासाठी असे बाक किंवा डेस्क बेंच नव्हते. इव्हन तुम्ही आता वर्गात येऊन बसता, छान व्यवस्थित सूटबूटमध्ये बसता, परंतु त्या काळी बाबासाहेबांना वर्गामध्ये बसण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. का नव्हता? कारण की त्या काळी म्हणजे अछूत अशा प्रकारचा भेदभाव, म्हणजे काय म्हणताय त्याला, अस्पृश्य, हा ब्राह्मण आणि शूद्र अशा प्रकारचा खूप मोठा भेदभाव त्या काळी चालायचा आणि त्यामुळे तो हा वर्णभेद, जातीभेद हा खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्यांना शिकण्याचा सुद्धा अधिकार नव्हताच. परंतु त्यांना शिक्षणाची गोडी होती. त्यांनी विचार केला की मला शिक्षण घ्यायचंच आहे, त्यामुळे वर्गामध्ये का होईना वर्गाच्या बाहेर बसून त्यांनी संपूर्ण शिक्षण ग्रहण केलं. आणि आज ज्या विद्यार्थ्यांना आपण बाहेर बसून किंवा वर्गामध्ये बसण्याची आपण संधी नव्हती दिली, तोच विद्यार्थी, तोच माणूस आज घटना लिहितो आणि त्या पेनाच्या एका टोकावर संपूर्ण घटना आणि त्या घटनेवर आज आपण संपूर्ण भारत घडवतोय. त्या संपूर्ण घटनेवर आज आपण भारत देशाचा कारभार यशस्वीरित्या पार पाडतोय. आणि अशा या महामानवास मी शेवटचं विनम्र अभिवादन करतो. बोलण्यासारखं बरंच काही आहे, परंतु वेळेचं महत्त्व लक्षात घेता मी आपलं संभाषण इथे आटपतो. तुम्ही शांतचित्ताने ऐकला आणि शेवटचं तुमच्यासाठी विनंती की मला माहिती आहे पृथ्वीतलावर माणूस एकदाच जन्म घेतो, परंतु अशा भरपूर जन्म त्यांना मिळू शकतात वेगवेगळ्या पद्धतीनं, परंतु असा मानव कुठं होणे नाही, परंतु ह्यांच्यासारखा आपण व्हायला पाहिजे. मी अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.